आणि काल विधान केल की सगळ्यांना माहिती पडली कमॉन किल मी काल शिंदे साहेबांनी त्याचा समाचार घेतला पण जसं तुम्ही म्हणाला की कमॉन सेव्ह मी जेव्हा ही हाक येते तेव्हा शिंदे साहेब धावून जाणारा पहिला व्यक्ती या शिंदे साहेब असतात कुठलीही घटना घडू महाडची घटना घडू किंवा पहलगामची घटना घडू किंवा काश्मीर केरळची घटना घडू किंवा महाडमध्ये कोणाला दत्तक आहे किंवा कोल्हापूरचा पूर असो राजधानी होती महालक्ष्मी महालक्ष्मी एक्सप्रेस स्वतः बोर्ड घेऊन गेले त्याचबरोबर केरळला दहा दिवस जाऊन स्वतः तिथे रिलीफ कॅम्प ऑर्गनाईज केले इरसालवाडीला साहेब गेले तेव्हा तेव्हा साहेबांचा उपवास होता तरी तो इरसालवाडीचा गड चढून गेले मध्ये ग्लुकोजची बाटली जी आहे ती त्यांना मिळाली ती त्यांनी प्यायले जी होत असताना देखील ते वरती गेले सगळ्यांचा विरोध असताना देखील ते तिथे इरशालवाडीला गेले आणि आज आपण पाहताय की इरशालवाडीला खाली देखील एक चांगली तयार झाली तर मला वाटतं हे सगळे जे आहे कमॉन मी वगैरे त्याला काय म्हणजे कधी आपण वाचवण्याचाच विचार नेहमी करतो तर मला वाटतं या सगळ्या गोष्टी आता पिक्चर मधले डायलॉग जे आहेत ते भरपूर लोक वापरतात पण त्याचं काय आता सकाळी दुपारी संध्याकाळी त्यांना काय केलं विधानसभेमध्ये लोकांना तुम्हाला बघितलं लोकांनी